सर्वांना नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य यांचं दिनांक 18/6/2025 रोजी नवीन अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिली व दुसरीसाठीच्या विषय योजना, शालेय कामाचे दिवस, विषयनिहाय तासिका विभागणी आणि शालेय वेळापत्रक याबाबतचं एक परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. चला तर पाहूया नेमकं काय आहे या परिपत्रकामध्ये ते. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या गरजा आणि वैशिष्ट्ये विचारात घेऊन महाराष्ट्रासाठी पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तयार करण्यात आला आणि या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करताना 2025-26 या वर्षापासून टप्प्याटप्प्यानं सुरुवात झालेली आहे. 2025-26 पासून इयत्ता पहिलीसाठीच्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली आणि त्यानुसारच मराठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा असेल असं नमूद करण्यात आलं होतं आणि त्यानुसार इयत्ता पहिलीसाठी नवीन अभ्यासक्रम लागू झाल्याने सुधारित विषय तासिका, विषय योजना म्हणजे विषय कोणकोणते आहेत, तासांची विभागणी कशी आहे, त्या तासांचा वेळ कसा आहे, याच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तर आता पहिला मुद्दा आहे आणि सदर या तरतुदी या 2025-26 पासूनच आहेत आणि यावर्षी फक्त पहिलीच्या वर्गासाठी आहेत. विषय योजना पाहूया. सुरुवात मराठी माध्यमाच्या शाळा, दुसऱ्या ओळीत आहे इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि अन्य माध्यमाच्या शाळा. आता विषय योजना कशी आहे?
मराठी माध्यमाच्या शाळेत
स्तर 1 म्हणजेच मराठी, स्तर 2 इंग्रजी, तिसरा मुद्दा आहे हिंदी अथवा इतर भारतीय भाषा, चौथा गणित, कला शिक्षण, आरोग्य व शारीरिक शिक्षण आणि कार्य शिक्षण. या अगोदर कार्यानुभव विषयाला कार्यानुभव विषय असा आपण म्हणत होतो, परंतु आता इथून पुढे कार्य शिक्षण हा कार्यानुभव हा विषय कार्यशिक्षण या नावानं ओळखला जाणार आहे. एकूण पहिलीला 7 विषय असणार आहेत. याचप्रमाणे इंग्रजीमध्ये सुद्धा पुढे विषय दिलेले आहेत आणि बनी स्काउट गाईड ऐच्छिक हा उपक्रम शाळेसाठी ऐच्छिक असणार आहे. पुढे पाहूया विषयनिहाय तासिका विभागणी व कालावधी. इयत्ता पहिली व दुसरीसाठी दिवस व कालावधीची विभागणी पुढील प्रमाणे आहे. शाळेतील अध्ययन अध्यापन कृती वर्गकार्य वार्षिक दिवस आहेत 210.
शालेय कामकाजाचे एकूण दिवस आहेत 237 दिवस आणि या 237 दिवसापैकी शाळेतील अध्ययन, अध्यापन, कृती, वर्गकार्य हे 210 दिवस असणार आहे. तर परीक्षा, मूल्यांकन आणि अनुषंगिक कृती या 14 दिवस असणार आहेत. तर सहशालेय उपक्रम हे 13 दिवस चालणार आहेत आणि रविवार आणि अन्य सुट्ट्या असं मिळून एकूण आपल्याला एकूण 128 दिवस ह्या सुट्ट्या असणार आहेत. तर कामकाजाचे दिवस हे 237 दिवस असणार आहेत. सुधारित अभ्यासक्रमासाठी इयत्ता पहिलीसाठी विषय निहाय वेळेचे सुधारित नियोजन करण्यात आलेले आहे. एकूण वार्षिक 990 तास अध्ययन होणे गरजेचं आहे या नवीन अभ्यासक्रमानुसार. पुढील मुद्दा आहे शालेय वेळापत्रक. सदर निर्देश हे इयत्ता पहिलीसाठी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंमलात येतील. इयत्ता दुसरीसाठी नवीन पाठ्यपुस्तके लागू झाल्यानंतर निर्देश बंधनकारक असतील. म्हणजे फक्त इयत्ता पहिलीच, आता या वर्षी फक्त इयत्ता पहिलीसाठीच हे सर्व काही माहिती आहे. इतर इयत्तासाठी वेळापत्रक जर आपण पुढे बघणार आहोत, ते वेळापत्रक जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की पूर्वी 2 तासिकेनंतर छोटी सुट्टी होती, 2 तासिकेनंतर पुन्हा मोठी सुट्टी होती, परंतु आता या वेळापत्रकामध्ये वेगळे आहे आणि त्यामुळं इतर इयत्तासाठी सुद्धा वेळापत्रक याप्रमाणे ठेवण्यास हरकत नाही, जेणेकरून शाळेतील घंटा बेल वाजविण्याचे नियोजन सुकर होईल. इतर इयत्तांचं वेळापत्रक वेगवेगळ्या प्रकारचं आणि पहिलीचं वेगळं आहे आणि यामुळेच हा बदल या ठिकाणी सुचवलेला आहे. यासोबतच नमुन्यादाखल दिलेले शाळेचे साप्ताहिक वेळापत्रक एक उदाहरण म्हणून आहे आणि यामध्ये विषय तासिकेची क्रमवारीमध्ये किंवा शाळा सुटण्याच्या वेळेमध्ये शाळांना बदल करता येऊ शकणार आहे. जरी वेळेत बदल करता येत असला तरीसुद्धा साप्ताहिक किंवा वार्षिक घड्याळी तासांचा कालावधी मात्र यामध्ये कोणालाही कमी जास्त करता येणार नाही. वेळापत्रकामध्ये काही ठिकाणी 2 तासिका जोडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तोंडी, लेखी, प्रात्यक्षिक सराव असे वैविध्यपूर्ण अध्यापन होणे अपेक्षित आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा, या ठिकाणी RR R1 R1 असे 2 तासिका दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला या मुद्द्याप्रमाणे तोंडी, लेखी, प्रात्यक्षिक सराव अध्यापन होणं अपेक्षित आहे. पुन्हा आहे पाचवा मुद्दा, पूर्ण वेळ शाळांमधील अध्यापन कालावधी व 2 सत्रात भरणाऱ्या शाळांमधील अध्यापन कालावधी हा समान राहील याची दक्षता घेतलेली आहे. केवळ परिपाठ मधली सुट्टी, अतिरिक्त समृद्धीकरण तासिका. आता या ठिकाणी एक नवीन विषय आलेला आहे की अतिरिक्त समृद्धीकरण तासिका.
यांच्या कालावधीमध्ये वेळेच्या उपलब्धतेनुसार तफावत असू शकते. आता अतिरिक्त समृद्धीकरण तासिका म्हणजे काय, की कोणत्याही अभ्यास विषयात कोणताही अभ्यास विषय सक्षम करण्यासाठी अतिरिक्त मार्गदर्शनासाठी जे वेळ दिलेला असेल त्याला म्हणायचे अतिरिक्त समृद्धीकरण तासिका. यामध्ये आपण उपचारात्मक अध्यापन, स्पर्धा परीक्षेची तयारी, सराव इत्यादी उपक्रम घेता येतील आणि त्या शाळेच्या गरजेनुसार कोणता विषय घेणं गरजेचं आहे ते शाळेतील शिक्षकांनी ठरवून त्या ठिकाणी अतिरिक्त समृद्धीकरण तासिका घ्यायची आहे. अशा प्रकारच्या या सूचना झाल्यानंतर या ठिकाणी बघा, परिशिष्ट अ, इयत्ता पहिली व दुसरीसाठी विषयनिहाय शाळेचे वेळेचे नियोजन. या ठिकाणी 2022 राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2022 नुसार विषयनिहाय शाळेचे वेळेचे नियोजन. तर उजव्या बाजूला आहे नवीन अभ्यासक्रमासाठी विषयनिहाय सुधारित शाळेचे वेळेचे नियोजन. पूर्वी बघा ग्रंथालय या विषयासाठी एक तासिका होती, आता नवीन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा एकच तासिका आहे. R1 म्हणजेच मराठी विषय. मराठी विषयासाठी 10 तासिका होत्या, नवीन अभ्यासक्रमामध्ये 15 तासिका दिलेल्या आहेत. R2 म्हणजेच इंग्रजी विषयासाठी 5 तासिका होत्या, इकडे नवीन अभ्यासक्रमामध्ये 9 तासिका आहेत. R3 मध्येच जुन्या अभ्यासक्रमामध्ये हिंदी विषय नव्हता, परंतु नवीन अभ्यासक्रमामध्ये हिंदी विषय जरी दिलेला असला त्यासाठी 5 तासिका दिल्या आहेत, परंतु याबाबत आपल्याला आणखी पुस्तकं उपलब्ध नाहीत, त्यामुळे याबाबत म्हणावं तसं माहिती देता येणार नाही. नंतर गणित विषय 6 तासिका होत्या, नवीन अभ्यासक्रमामध्ये 10 तासिका दिल्यात. कला कार्यानुभव, कला शिक्षण 4 तासिका होत्या, नवीन अभ्यासक्रमात 4च तासिका आहेत. स्पोर्ट म्हणजे शारीरिक शिक्षणमध्ये 2 तासिका होत्या जुन्या अभ्यासक्रमात, आता नवीन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा 2च आहेत. कार्यानुभव 2 तासिका होत्या, कार्यशिक्षण म्हणून 2 तासिकाच आहेत. एकंदर तासिका नवीन जुन्या अभ्यासक्रमामध्ये 990 तासिका होत्या, पण नवीन अभ्यासक्रमामध्ये 980 तासिका आहेत. दुसरी एक आणखी एक गोष्ट बघितली तर या पहिल्या तासिकेचं दूर किंवा विषयनिहाय तासिकेची वेळ वेगवेगळी होती जुन्या अभ्यासक्रमामध्ये. जसं की लायब्ररी 45 मिनिटे होती, मराठी विषय 52 मिनिटांचा होता, इंग्रजी विषय 60 मिनिटासाठी होता, परंतु नवीन अभ्यासक्रमामध्ये सर्व विषय हे 35 मिनिटांचेच असणार आहेत. सर्व विषयांची तासिका ही 35 मिनिटांचीच असणार आहे.
पुढे आहे परिशिष्ट ब, वेळापत्रकाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. हा वेळापत्रकाचा नमुना साठी लागू करू शकतो. यामध्ये जर पाहिलं तर बघा, कालावधी हा सर्व तासिकेसाठी 35-35 मिनिटांचाच आहे. तर मोठी सुट्टी ही 40 मिनिटांची आहे आणि ती सुट्टी 4 तासिकेनंतर सलग 4 तासिका होऊन नंतर मोठी सुट्टी आहे. नंतर 3 तासिका, त्या छोटी सुट्टी आणि त्यानंतर परत 2 तासिका होणार आहेत आणि सर्व तासिकांचा वेळ हा 35 मिनिटांचा आहे. वेळ जर पाहिलं तर शाळेची वेळ हे 0 ते 0:25, 0:25 ते 1 हा दुपारच्या सत्रातील शाळेचा आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेमध्ये जी शाळेची वेळ असेल त्या वेळेनुसार आपण हे तासिका 35-35 मिनिटं पुढे वाढवीत जाऊन आपण तासिकेची वेळ, शाळेची वेळ आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. बघा, आता या ठिकाणी वेळापत्रकात जर बघितलं तर सोमवारी R1 R1 सलग 2 तासिका दिलेल्या आहेत, म्हणजेच मराठी विषयाच्या 2 तासिका या सलग आहेत. R2 R2 सोमवारीच 5वी आणि 6वी तासिका आहे, त्या ठिकाणी सुद्धा सलग तासिका दिल्या आहेत. यामध्ये आपण काय करणार आहोत तर शिकवणं, अध्यापन प्लस उपक्रम, प्रात्यक्षिक तोंडी उपक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि AEP म्हणजेच अतिरिक्त समृद्धीकरण तासिका, अशा एकूण तासिका आहेत 3. एकूण सर्व वेळापत्रकामध्ये आपल्याला 3 तासिका या अतिरिक्त समृद्धीकरण तासिका म्हणून ठेवायच्या आहेत. अशा प्रकारचे वेळापत्रक आहे. वेळापत्रकाच्या नंतर 2 सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी सुद्धा वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे.